भडगाव तालुक्यातील वरखेडी इथून गांधीधाम गुजराती ते तांदूळ घेऊन निघालेले सोळा चाकी ट्रक गुरुवारी दुपारी नागपूर मुंबई राष्ट्रीय महामार्ग वडगाव फाट्याजवळ ड्रायव्हरचं नियंत्रण सुटल्याने रोडच्या बाजूला असलेल्या खोल दरीत शेतामध्ये ट्रक उलटून भीषण अपघात झालाय. या दुर्घटनेत ट्रकमधील लाखो रुपयांचा तांदळाच्या गोण्या रस्त्यावर आल्या. काही तांदूळाच्या गोण्या शेतामध्ये विखुरल्या गेल्या. त्यामुळे ट्रकचं मोठं नुकसान झालंय. सुदैवाने कोणतीही जीवितहानी जीवितहानी झाली नाही. घटनास्थळी मोठ्या प्रमाणात स्थानिक नागरिकांनी गर्दी केली होती. तसेच वाहतूक काही काळासाठी विस्कळीत झाली होती. ही माहिती भडगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी कळाली व कर्मचाऱ्यांनी वाहतूक सुरळीत केली. तसेच चालक किरकोळ जखमी झाला असून तो बालबाल बचावलाय. ट्रक चालकाचे नियंत्रण सुटल्यामुळे हा अपघात झाल्याची शक्यता आहे. मात्र अपघाताचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालं नाहीये. ट्रकमधील लाखो रुपयांच्या तांदूळ गुजरातमध्ये नेला जातो अशी माहिती चालकाने नागरिकांना दिली आहे. सकाळपर्यंत भडगाव पोलीस स्टेशनमध्ये कोणतीही तक्रार झाली नाही. यावर तर्कवितर्क बोलल्या जात आहे. हा जर रेशनचा तांदूळ असेल तर रेशन चोरांवर उपविभागीय अधिकारी, पुरवठा अधिकारी कारवाई करण्यास असमर्थ दिसत आहे का? त्या ट्रकमधील तांदळाची जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांनी चौकशी करावी अशी मागणी पाचोरा भडगाव तालुक्यातील सर्वसामान्य नागरिक करीत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.